नाशिक शहरात दरोड्याच्या तयारीत असणारे गुन्हेगार आडगाव पोलिसांच्या ताब्यात आले आहेत गावठी कट्टा जिवंत काळतूस धारदार चॉपर फायटर मिरची पुडशा घातक शस्त्रांसह दोन मोटारसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साधारणत तीन वाजेच्या सुमारास आडगाव शिवारातील मुंबई आग्रा हायवेवर रात्रग्रस्त अधिकारी मयूर निकम आणि कर्मचारी पेट्रोलिंग करत असताना दहावा मैल परिसरात वाढवणे कन्स्ट्रक्शन मशिनरी अँड इंजिनिअरिंग समोर पाच संशयितिसम दोन मोटरसायकलिंग सहशयास्पद रित्या थांबलेले दिसले पोलिसांनी हटकताच ते पळण्याचा प्रयत्न करू लागले यावेळी एका इसमाला झटापटीमध्ये पकडण्यात पोलिसांना यश आलंय तर त्याचे चार साथीदार अंधाराचा फायदा घेऊन शेतामध्ये पसार झाले ताब्यात घेतलेल्या संशयितांचं नाव समीर प्रमोद पाटील वर्ष एकोणतीस राहणार हनुमान नगर मलकापूर जिल्हा बुलढाणा असं असून त्याच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आला यामध्ये गावठी कट्टा एक जिवंत पितळी काढतूस धारदार चॉपर फायटर मिरचीपूळ हातमोजे दोर बॅग तसेच दोन मोटरसायकली सुझुकी कंपनीची जिक्सर किंमत एक लाख रुपये पन्नास हजार रुपये तर टी व्ही एस कंपनीची अप्पाचे एकशे साठ किंमत एक, एक लाख पन्नास हजार रुपये यांचा समावेश आहे एकूण तीन लाख अकरा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे ही कारवाई अडगाव पोलीस ठाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे या यशस्वी कामगिरीसाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त परिमंडळीच्या मोनिका राऊत तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभागाच्या संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे आणि पोलिस उपनिरीक्षक सोबत पोलिस शिपाई गणेश माळी लभडे गुन्हे पथकानं केली असून गुन्ह्याचा पुढील तपास एपीआय जगदाळे करताय सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश जगदळे करताय आडगाव पोलिसांच्या या धाडसी कारवाईमुळे मोठा गुन्हा घडण्याआधीच रोखला गेला असून नाशिक शहरातील नागरिकांच्या जीवित आणि माल सुरक्षित ठेवण्यामध्ये पोलिसांना यश आलं आहे मान्य पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत मॅडम सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग संगीता निकम मॅडम आडगाव पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे सर यांच्या सूचनेनुसार व मार्गदर्शनानुसार गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या त्या अन्वय आडगाव पोलीस ठाणेस गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे शहाऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस तीनशे दहा ब्रॅकेटमध्ये चार भारतीय हत्यार कायदा तीन पंचवीस चार पंचवीससह महाराष्ट्र पोलीस कायदा एकशे पस्तीसप्रमाणे प्रमाणे गुन्हा दाखल आहे सदर गुन्ह्यात काल रात्री नऊ सप्टेंबर रोजी पहाटे तीन वाजता आम्ही पीटर मोबाईलवर रात्रगस्त असताना रात्रग्रस्त अधिकारी असताना सोबत पोलीस शिपाई चालक गणेश माळी आणि लबडे हे होतं पेट्रोलिंग करत असताना नववा मैल परिसरात वाढवणे कन्स्ट्रक्शन अँड मशनरी इंजिनिअरिंग समोर दोन मोटरसायकल व त्याच्या आजूबाजूला पाच संशयित मुले उभे असलेले दिसले पेट्रोल मोबाईल थांबून आम्ही दर्शील चौकशी करण्यासाठी गेलो त्यांना हटकले असता त्यातील सगळ्या मुले पळायला सुरुवात झाली मुलांना पळत असताना त्यांचा आम्ही पाठलाग केला पाठलाग करताना त्यातील एक जो इसम होता संशयित इसम तो आमच्या ताब्यात आम्हाला सापडला आणि बाकीचे चार इसम या अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले सदर इसमाचा आम्ही अंगझडती पंचनामा केला त्या अंगझडती दरम्यान सदरच्या संशयित व्यक्तीच्या ताब्यातून आम्हाला एक गावठी कट्टा भेट मिळालेला आहे एक जिवंत कारतूस मिळून आलेला आहे मिरची पूड मिळून आलेली आहे फूट लांबीचा दोर मिळून आलेला आहे त्याच्यानंतर त्याच्या ताब्यातनं आम्हाला चॉपर मिळून आलेला आहे दोन मोठे फायटर मिळून आलेले आहेत हातात घालण्याचे कामात येणारे हँड ग्लोवज रकरी हँड ग्लोव्यातून मिळून आलेले आहे आणि त्या ज्या दोन मोटरसायकल होत्या त्या मिळून आलेल्या आहेत सदर बाबत त्या व्यक्तीकडं अंश दिसमाकडे आम्ही अधिक चौकशी केली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की सदरच्या दोन मोटरसायकल ज्या तिथं होत्या स्पॉटवर त्या त्यांनी ओझर गावातून काही वेळापूर्वीच चोरी करून आणलेल्या होत्या आणि त्या मोटरसायकलवर हे पाच व्यक्ती नाशिक शहराकडे येऊन एक दरोडा टाकण्याच्या तयारीत होते दरोडा टाकण्याच्या तयारीत होते आणि त्यांची तशी पूर्वतयारी होती त्यांनी हे जे मुद्देमाला मी जप्त केलेला आहे पिस्टल शॉपर वगैरे या सगळ्या गोष्टींच्या तयारी ते नाशिक शहरात येऊन दरोडा टाकणार होते सदर व्यक्तीला आम्ही ताब्यात घेऊन त्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेबांना देऊन व्यक्तीला ताब्यात घेतले व त्याच्यानंतर तो गुन्हा दाखल झालेला आहे गुन्ह्याचा तपास आडगाव पोलीस ठाण्याचे ए पी आय श्री सतीश जगदाळे साहेब करत आहेत सदर अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे समीर प्रमोद पाटील हा राहणार हनुमान नगर मलकापूर जिल्हा बुलढाणा येथील आहे त्याचे चार साथीदार अजूनही फरार आहेत सर जो आरोपी आता ताब्यात आहे त्याच्याने त्यांनी काही गुन्ह्याची कबुली दिली आहे का सदरचा आरोपी सध्या उडोउडीचे उत्तर देत आहे आरोपीला अधिक विश्वासात घेऊन ए पी आय जगदाळे साहेब पी ए साहेब आम्ही स्वतः त्याच्याकडे अधिक चौकशी करत आहोत आणि अधिकचे गुन्हे त्याच्याकडून निष्पन्न होतील याबाबत आम्हाला वाटत आहे न्यूज पोर्पलसाठी नासिर पठाण नाशिक